शत्रूसाठी Teju जाणार का Surya आणि Tulja विरुद्ध? Teju देणार का शत्रूला CCTV फुटेजचं पेनड्राईव्ह आणून? lakhat ek amcha dada मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होते. मालिका एका नवीन वळणावर येऊन उभी आहे, तर येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. काय होणार ते जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्या प्रोमोमध्ये आपण बघू शकतो की मकर संक्रांतीचा दिवस आहे. सूर्या आपल्या पूर्ण परिवारासोबत डॅडींच्या घरी येतो त्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देण्यासाठी. सूर्या आपल्या परिवारासोबत तिथे आलेलं बघून डॅडी सुद्धा खूप खुश होतात, इमोशनल होण्याचं नाटक करतात आणि सूर्याला म्हणतात की जावई बापू, तुम्ही आज मकर संक्रांतीच्या या दिवसानिमित्त आमच्या घरी आलात म्हणून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला बघून मला खूप आनंद झाला. तुम्हाला हे तिळगुळ तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. डॅडींचं इमोशनल झालेलं पाहून सूर्या सुद्धा इमोशनल होतो, डॅडींचा आशीर्वाद घेतो. त्यानंतर बघायला मिळतंय की घरात सगळा गोंधळ चालू असतो, तेवढ्यातच तेजूच्या रूम मध्ये तुळजा जाते आणि तुळजा तिला दाखवते हातातलं पेनड्राईव्ह. तिला म्हणते की त्या दिवशी शाळेतल्या मुलांना जी विषबाधा झाली होती जेवणातून, यामध्ये त्याचा पुरावा आहे आणि यात सरळ सरळ कळतंय की ती विषबाधा सूर्याने नाही तर शत्रूने केली होती म्हणून. आता हे पेनड्राईव्ह माझ्याकडे आहे आणि हे सगळं दोघींचं बोलणं शत्रू लांबून ऐकतो. त्याला कळतं की तुळजाकडे पेनड्राईव्ह आणि पुरावा दोन्ही आहे म्हणून. त्यानंतर सगळे निघून जातात तेव्हा तेजूला पुन्हा एकदा शत्रू मारहाण करतो आणि तिला म्हणतो की आजच्या आज तू जायचं तुझ्या घरी आणि तुळजाकडून ते पेनड्राईव्ह घेऊन यायचं आणि जर असं नाही केलंस तर गाठ माझ्याशी आहे. तर सध्या तरी शत्रूने आता तेजूला वॉर्निंग दिली आहे पेनड्राईव्ह घेऊन येण्यासाठी. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की शत्रूसाठी तुळजा आणि सूर्याच्या विरुद्ध जाणार का Teju आणि शत्रूला आणून देणार का त्या पुराव्याचं पेनड्राईव्ह. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.